नमस्कार, चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. दत्त जयंतीनिमित्त सुंदर अशी रांगोळी अतिशय सोप्या पद्धतीने कशी काढायची ते आपण बघणार आहोत. चेहऱ्याचा आकार किती मोठा हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही गोलाकाराची निवड करा. पहिल्यांदाच पोर्ट्रेट रांगोळी काढत असाल तर शक्यतो मोठ्यात मोठ्या आकाराची निवड करा आणि त्याच प्रमाणात बाकीच्या आकारांची सुद्धा तुम्ही रचना करा. मी पाटाला साजेसा असा मला आकार हवा होता, तो गोलाकार उपलब्ध नसल्यामुळे मी गोलाकार भांडं घेऊन पेन्सिलच्या साह्याने आखून त्यात रंग भरलेला आहे. वरती जसा स्किन कलरचा माझा गोल आहे त्याच्याच प्रमाणात वरचा काळा ठिपका आपल्याला द्यायचा आहे. लक्षात घ्या, हे प्रपोर्शन मेंटेन केलं पाहिजे, नाहीतर स्किन कलरचा गोल मोठा आणि काळा ठिपका छोटा किंवा काळा अतिशय मोठा आणि स्किन कलरचा छोटा असं होता कामा नये. प्रमाणबद्ध जर तुम्ही काढलं तर कुठलाही गोलाकार निवडा स्किन कलरचा, तुमची रांगोळी ही सुबकच होईल. पहिल्यांदाच काढत असाल तर शक्यतो स्किन कलर आणि वरचा काळा गोलाकार हे थोडे मोठेच ठेवा. स्किन कलरचा गोल मी आखून घेतला, त्याच्यात मी तो रंगही भरलेला आहे. केसांसाठी बघा, आपण अर्धा गोल जो काळा होता त्याचा जो भाग आहे अर्धा, तो दोन्ही साईडला समान पसरून घेतला आणि उरलेल्या अर्ध्या भागाची रचना आपण जसे वरती केस बांधतो त्या प्रमाणात करून घेतली. आता गोल चेहरासुद्धा चांगला दिसतो, पण तुम्हाला त्याला अधिक सुबक बनवायचं असेल तर मध्ये थोडं काळं टोक काढायचं, कारण खऱ्या चेहऱ्यात पण आपलं एकदम गोल काही चेहरा नसतो, म्हणून आपण तशीच रचना करून घेतो. तुम्ही हवं तर त्याला अगदी चेहऱ्याला जसं असतं तसासुद्धा खालून आकार देऊ शकता, म्हणजे हनवटी वगैरे काढू शकता. गोल ठेवला चेहरा तरी छान दिसतं. आता भुवया काढून घेतल्या आहेत, पापण्या काढून घेतलेल्या आहेत. तीन चेहरे जे आहेत तिघांचेही गंध वेगवेगळे असतात, म्हणून ते काढताना थोडी काळजी घ्यायची. आकार बिघडला कुठला ना तर त्याची टेन्शन घ्यायचं नाही, पुन्हा रंग भरायचा आणि पुन्हा आपल्याला जो आकार हवा आहे तो काढायचा. नाकसुद्धा खूप सोप्या पद्धतीने काढते. स्किन कलर घेतला आहे, सुरुवातीला थोडी जाड रांगोळी सोडायची आणि वरती नेताना त्याची धार बारीक करत जायची रांगोळीची. अशा पद्धतीने नाक बनतं. तुम्ही बघू शकता, सुरुवातीला थोडी जास्त रांगोळी सोडायची, वरती नेताना बारीक रेष करत जायचं. असं 1-2 वेळा केलं की आपलं छान सुबक असं नाक तयार होतं. डोळेसुद्धा खूप सोप्या पद्धतीने करते. आपल्या चॅनलवर याआधीही खूप सोप्या आकर्षक अशा रांगोळ्या गुरुपौर्णिमा, दत्त जयंतीनिमित्त काढलेल्या आहेत. त्या सगळ्या व्हिडिओजची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही जरूर बघा.
तसंच आपल्या चॅनलवर वातींचे विविध प्रकारसुद्धा देत असते मी. विशिष्ट दिवशी प्रज्वलित करायच्या विशिष्ट अशा वाती आहेत ज्या खूप सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या त्यांची माहिती मी चॅनलवर देत असते. तुम्हाला आवड असेल तर नक्की बघा, कारण ह्यात मोदक वात, कलश वात, बेलवात, मंजूळ वात, त्रिपुर वात, शिवपार्वती वात, काडवात, दलवात, नंदादीप वात, तेलवात, तूपवात, नवरात्र वात असे अनेक वातींचे प्रकार आपण व्हिडिओ स्वरूपात सादर केलेले आहेत. वाती आणि वस्त्रमाळांचे विविध प्रकार या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ते सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. नाकासाठीची छान जाडसर स्किन कलरची रेषा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे काढून घेतली, तर दोन बाजूला दोन काळे ठिपके द्यायचे आणि त्या नाकाला अधिक उठाव मिळावा म्हणून त्या स्किन कलरच्या रेषेच्या दोन्ही बाजूला ऑरेंज कलरची हलकी रेषा काढायची आहे. ओठासाठी छान जाडसर लाल रेषा काढायची आणि पेन्सिलचा वापर करत ओठाचा आकार देऊन घ्यायचा. डोळेसुद्धा पांढरा भाग जो आपण रंगवला होता तिथे काळे ठिपके द्यायचे. असे डोळेसुद्धा खूप छान दिसतात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्यात थोडं ब्राऊन, निळं तुमच्या आवडीचं शेडिंग करू शकता आणि मध्यभागी बारीक पांढरा ठिपका द्यायचा, जेणेकरून डोळे सुंदर असे जिवंत झाल्यासारखे वाटतात. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे आकार काढत आहोत. पहिल्यांदा तुम्ही काढत असाल तर लक्षात घ्या, सगळे आकार मुख्यत्वे आपण पेन्सिलचा वापर करत किंवा जाडसर रेषा टाकतच काढतो आहोत, त्यामुळे ही रांगोळी खूप सोप्या पद्धतीने तयार होते, पण तयार झाल्यावर खूप सुंदर दिसते. दत्तगुरूंचं हे रूप खूप मनमोहून घेणारं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ मदतशीर ठरतोय का हे मला नक्की कळवा, कारण तुमच्या कमेंट्स मला प्रेरणा देत असतात तुमच्यासाठी नवीन नवीन रांगोळ्या घेऊन यायच्या, तेही सोप्या पद्धतीने घेऊन यायच्या, हाच माझा प्रयत्न असतो. तर आवर्जून मला कमेंट करून सांगा. रुद्राक्षाची माळ आपण जी वरती काढतो आहे आणि गळ्यातसुद्धा काढणार आहोत ती खूप सोपी आहे. ब्राऊन कलरचे ठिपके द्यायचे, जसं आपण झेंडूचं फूल तयार करतो तसंच पेन्सिलचं टेक्स्चर देऊन रुद्राक्षसुद्धा तयार होतं. चंद्रकोर पण बघा मी खूप सोपी काढली आहे. गोल ठिपका देऊन गेला आणि अंगठ्याच्या साहाय्याने त्याला दाबलं वरून खालच्या दिशेला, चंद्रकोर तयार झाली. कुठेही तुमच्या हाताला सुबक वळण असण्याची गरज नाही. आता गोल चेहरा ठेवला तरी छान दिसतं. तुम्हाला हनोटीसारखा आकार हवा असेल तर जी ऑरेंज मी बॉर्डर केली आहे चेहऱ्याला खालच्या बाजूने, त्याला थोडासा हनोटीचा आकार द्या. तुम्हाला वाटत असेल की आपल्याला जमणार नाही तर देऊ नका, काही फरक पडत नाही. तयार झाल्यावर रांगोळी खूप छान दिसते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा. या व्हिडिओला आपल्या मित्रमंडळी, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.
सगळ्यात महत्त्वाचं, आधीचे माझे जुने जुने व्हिडिओसुद्धा आवर्जून बघा, कारण मी खूप सोप्या पद्धतीने रांगोळ्या कशा काढायच्या हे डिटेलमध्ये मोठ्या व्हिडिओमध्येच दाखवलं आहे. हल्ली हल्ली शॉर्ट्समध्ये मी दाखवते, परंतु शॉर्टमध्ये वेळेची कमतरता असल्याने थोडं घाईत सांगावं लागतं, म्हणून मोठे व्हिडिओ माझे जुने आवर्जून बघत चला. मी पाटावर रांगोळी काढल्यामुळे फक्त 3 चेहरे काढलेले आहेत. तुम्ही खाली फरशीवर वगैरे काढणार असाल तर मी जेवढी रांगोळी काढली त्याच्या खाली तुम्ही छान झेंडू फुलांची रचना करू शकता किंवा रांगोळीत झेंडू फुलं काढत तुम्ही काही तुम्हाला लिहायचं असेल तर लिहूसुद्धा शकता. मी देवासमोर ही रांगोळी ठेवणार आहे म्हणून मी त्या पाटावर जेवढी मावते तेवढीच काढलेली आहे. रांगोळी आवडल्यास नक्की सांगा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रांगोळी काढत राहा, आनंदी राहा, आनंद पसरवा. धन्यवाद.